मालमत्ता विभागानेही पांजरपोळ येथील फटाका मार्केटची परवानगी नकारली. महापालिकेने परवानगी नकारल्यानंतरही पांजरपोळ येथे थाटले फटाक्यांचे बाजार. पांजरपोळ फटाका बाजाराचा गुत्ता कायम, परवानगीच्या तळ्यात मळ्यात खेळ संपेना. Jalna शहरातील आझाद मैदान आणि खोगरे स्टेडियम या दोन ठिकाणीच अधिकृत फटाका विक्रीसाठी महानगरपालिकेने परवानगी दिली असताना पांजरपोळ येथील अवैध फटाका बाजार उभारला गेल्याने 8 दिवसापासून गोंधळ सुरू आहे. महापालिकेचे पथक JCB आणि कर्मचारी घेऊन कारवाईसाठी पोहोचले असता व्यापाऱ्यांनी मालमत्ता विभागाकडून परवानगी घेतली असे सांगून कारवाई रोखली. त्यानंतर पथक मागे फिरले आणि संबंधित व्यापाऱ्याकडून कागदपत्रे तपासले गेली. तथापि मालमत्ता विभागाने स्पष्ट केले की अग्निशमन दलाकडून आवश्यक परवानगीच दिलेली नाही, त्यामुळे त्यांचा DD नकारण्यात आला असून परवाना वैध नाही. शहरातील पांजरपोळ येथील जय बजरंग फटाका मार्केटची परवानगी महापालिका प्रशासनाने नकारली आहे. तर मनपा अंतर्गत मालमत्ता विभागाने पांजरपोळ येथील सुरू असलेल्या फटाका मार्केट उठवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार महापालिकेचे सहा आयुक्त सुप्रिया चौहानसह पालिकेचे कर्मचारी पांजरपोळ येथील फटाका मार्केट उठवण्यासाठी JCB व यंत्रणा घेऊन गेले होते. मात्र तेथील व्यापाऱ्यांनी मालमत्ता विभागाला DD भरून परमिशन घेतली असे सांगून पालिका प्रशासनाची दिशाभूल केली. त्यानंतर प्रसारमाध्यमांनी सदर प्रकरणाची चौकशी केली असता मालमत्ता विभागाकडून सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर पांजरपोळ फटाका मार्केटमध्ये व्यापाऱ्यांनी कुठलाही DD रक्कम भरलेली नसल्याचे महापालिकेला विचारल्यानंतर निष्पन्न झाले. तर अग्निशमन दलाकडे जास्तीचा मनुष्यबळ उपलब्ध नसल्यामुळे अग्निशमन दलाकडून पांजरपोळ येथील जय बजरंग फटाका मार्केटची परवानगी नकारण्यात आली आहे. त्यामुळे मालमत्ता विभागाकडूनही पांजरपोळ येथे जय बजरंग फटाका मार्केटची परवानगी नकारली जात असल्याची माहिती आज दिनांक 14 मंगळवार रोजी दुपारी 4 वाजता पालिकेचे सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. दरम्यान पालिका प्रशासनाने परवानगी नकारल्यानंतरही पांजरपोळ येथे फटाक्यांचे बाजार थाटले आहे. त्यामुळे महापालिका प्रशासन काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष असून पालिकेची कारवाईला उशीर का होतोय हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.
मॅडम, जे अनधिकृत बाजार भरलेला आहे त्याला उठवण्यासाठी आपले अतिरिक्त आयुक्त मॅडम JCB आणि मानव यंत्रणा घेऊन ते उठवण्यासाठी गेलेले होते आणि ते परत आलेले आहे. तर त्यांच्यावर कारवाई काय होणार?
सद्यस्थितीमध्ये प्रोसिजरमध्ये जसं म्हटलं मी विषय, आता त्यांना जर ना हरकत मिळालेली नाही आणि तरी तिथं जर भरवला गेलं तर मग त्या परिस्थितीमध्ये अतिक्रमणाची कारवाई होणार त्यांच्यावर. पण आता सध्या तरी आपण कालमध्ये त्यांना सांगितलेलं आहे की आपण ना हरकत ना आपली जी अग्निशमनची मिळाली नाहीये, त्यामुळे आपण परमिशन देऊ शकत नाही.
भरवण्यात आलेलं आहे आणि त्यांचं सांगणं असं आहे की आपल्या मालमत्ता विभागाकडून त्यांना परमिशन देण्यात आलेली आहे आणि DD मधून पैसे भरून घेतलेले आहे.
सध्या तुम्ही ज्या प्रकरणाबद्दल बोलताय, जे बजरंग फटाका असोसिएशन, त्यांचा आपल्याला अर्ज प्राप्त झाला होता. त्याच्यानंतर आपण त्यांना पैसे भरण्यासाठी पाठवलं होतं. परंतु त्यांच्याकडून आपण जेव्हा पण आपण एखादी ना हरकत देतो फटाक्यासंदर्भात, तर त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या अग्निशमन विभागाची ना हरकत घेणं हे गरजेचं असतं. आपल्याला काल आपण त्यांना ते कळवलेलं आहे की अग्निशमन विभागाकडून आपल्याला असं प्राप्त झालेलं आहे की सदर ठिकाणी अग्निशमनची सुविधा पुरवण्यामध्ये मनुष्यबळ कमतरता असल्यामुळे आपण पुरवू शकत नाही. त्यामुळे आपण सदर जी ना हरकत आहे ती नकारली आहे आणि कालच आपण तसं पत्र त्यांना पाठवलेलं आहे. आणि संबंधित DD बद्दल बोलत असाल तर ते आपण अजून अकाउंट विभागात जमा केलेलं नाहीये, तर मग तो त्यांना परत देण्यात येईल.
आपल्याकडून परमिशन देण्यात आलेलं नाही, नकारण्यात आलं?
नाही, सध्या प्रोसिजरमध्ये विषय आहे, पण त्याच्यामध्ये असं आहे की प्रोसिजरमध्येच ना हरकत अग्निशमनची मिळाली नसल्यामुळे आपण त्यांना तसं नकार आपण देऊ शकत नाही असं आपण त्यांना पत्राद्वारे काल कळवलेलं आहे.
काय नाव मॅडम? नाव काय?
सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव.